विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरणातील नाम हा घटक अभ्यासणार आहोत. शिक्षिकेचे नाव Dr.Vaishali Shantaram Shinde, Kamala Nehru कन्या विद्यालय, नंदुरबार. उपघटक नाम. नाम म्हणजे काय? प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे असतात त्यांना नाम म्हणतात. उदाहरणार्थ पहा, या PPTमध्ये तुम्हाला वेगवेगळी नामांची उदाहरणे दिलेली आहेत. पुस्तक, चेंडू, मुलगा, साखर, नंदनवन ही सर्व नामांची उदाहरणे आहेत. नामांचे एकूण तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा प्रकार आहे विशेष नाम, तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. त्यापैकी आपण पहिला प्रकार अभ्यासू. नामाचा पहिला प्रकार आहे सामान्य नाम. जातीला दिलेले नाव म्हणजेच सामान्य नाम. उदाहरणार्थ पहा, या ठिकाणी आपल्याला चित्र दिसत आहेत. मुलगा हे सामान्य नाम, लेखणी हे सामान्य नाम, घर, शाळा ही सर्व सामान्य नामे आहेत. नामाचा पुढचा प्रकार आहे विशेष नाम. विशेष नाम म्हणजे जातीतील एखाद्या विशिष्ट व्यक्ती, स्थळ, वस्तूला दिलेले नाव म्हणजेच विशेष नाम. या ठिकाणी विशेष नामाची काही उदाहरणे दिलेली आहेत. राम, हिमालय, गंगा, भारत ही सर्व विशेष नामाची उदाहरणे आहेत. उदाहरणार्थ आपण बघितलं, मुलगा हे सामान्य नाम होतं, परंतु त्यामध्ये राम हे त्याचं विशेष नाम झालं. पर्वत हे सामान्य नाम असेल तर हिमालय हे विशेष नाम असेल. नदी हे सामान्य नाम असेल तर गंगा हे तिला दिलेलं विशेष नाम असेल. देश हे सामान्य नाम असेल तर कोणता देश? भारत देश, मग हे असेल विशेष नाम. यानंतर आपण पुढचा प्रकार अभ्यासू, भाववाचक नाम. गुणधर्म, अवस्था किंवा भावना दर्शवणारे नाव म्हणजेच भाववाचक नाम. याची आपण काही उदाहरणे पाहू. चांगुलपणा, कीर्ती, वात्सल्य, धैर्य ही सर्व भाववाचक नामाची उदाहरणे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला सराव करायचा आहे. काही नावे दिलेली आहेत. जी नावे दिलेली आहेत ती तुम्हाला योग्य शब्दांमध्ये भरायची आहेत. उदाहरणार्थ गांधी, टोपी, गाय, नोटा, अलिशा, सीमा, मुलगी, कालिदास, पुस्तक, मुलगा, यमुना, सीता, गणेश, मनुष्यत्व, श्रीमंती ही उदाहरणे दिलेली आहेत. ही उदाहरणे तुम्हाला ती सामान्य नामाची आहेत की विशेष नामाची आहेत की भाववाचक नामाची आहेत ते ओळखायचे आहे. खाली मी तुम्हाला उत्तरसुद्धा दिलेलं आहे. सामान्य नामामध्ये टोपी, गाय, नोटा, मुलगी, पुस्तक, मुलगा हे सर्व सामान्य नामाची उदाहरणे आहेत. विशेष नामामध्ये गांधी, अलिशा, सीमा, कालिदास, यमुना, सीता, गणेश ही सर्व उदाहरणे विशेष नामाची आहेत. तर मनुष्यत्व, श्रीमंती ही भाववाचक नामाची उदाहरणे आहेत. विद्यार्थ्यांनो, आज आपण या ठिकाणी नाम हा घटक अभ्यासला. कोणत्याही व्यक्तीला, वस्तूला किंवा एखाद्या काल्पनिक वस्तूला दिलेले नाव म्हणजेच नाम असते. आपण नामाचे तीन प्रकार पाहिले. ते तीन प्रकार म्हणजे जातीवाचक नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. त्यांचे आपण वेगवेगळे उदाहरणेसुद्धा पाहिलेले आहे, त्याचा सरावसुद्धा केलेला आहे. धन्यवाद.